थोरात-विखे वाद जिल्ह्यालाच काय पण राज्यालाही नवा नाही. गेली कित्येक दशके या दोन्ही दिग्गज नेत्यांमध्ये शह काटशहचे राजकारण राहिले आहे. या वादात कधी थोरात जिंकलेत तर कधी विखे. मात्र आता राधाकृष्ण विखे व बाळासाहेब थोरात या दोन्ही नेत्यांमध्ये संघर्ष पार्ट थ्री सुरू झालाय. पहिल्या दोन पार्टपेक्षा हा पार्ट जरा जास्तच खतरनाक होतोय की काय अशी चर्चा सुरू झाली आहे. काय आहे विखे थोरात पार्ट थ्री? पहिले दोन पार्ट कोणते आहेत? तिसऱ्या पार्टमध्ये काय चाललंय? याच विषयाचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अजय आणि आपण पाहत आहात Ahilyanagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. थोरात व विखे हे दोन्ही नेते काँग्रेसमध्ये असताना त्यांच्यातील वादाचा पार्ट वन सुरू झाला होता. अगदी शेजार शेजारच्या तालुक्यातील हे दोन दिग्गज नेते असले तरी त्यांच्यातला हा वाद राज्याला माहीत होता. दोघेही एकाच पक्षात असल्याने तो वाद समोरासमोर न होता अनेकदा शीतयुद्धात व्हायचा. वास्तविक काँग्रेसमध्ये हे दोन्ही नेते आपापले अस्तित्व टिकवून होते. या दोन्ही मंत्र्यांकडे तब्बल तीन दशके मंत्रिपदे होती. मात्र तरीही वाद कमी न होता वाढतच होता. स्वर्गीय बाळासाहेब विखे व बाळासाहेब थोरात यांच्यानंतर हा वाद राधाकृष्ण विखे विरुद्ध बाळासाहेब थोरात असा हस्तांतरित झाला. मात्र तो कमी होण्याऐवजी सुरूच राहिला. त्यानंतर गेल्या पाच वर्षात या वादाचा पार्ट टू सुरू झाला. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत दक्षिण लोकसभा लढविण्यासाठी अगोदर सुजय विखे व त्यानंतर राधाकृष्ण विखे यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी देत भाजपचा रस्ता धरला. पक्ष सोडल्यानंतरच्या पहिल्याच निवडणुकीत सुजय विखे हे लोकसभेला व राधाकृष्ण विखे हे विधानसभेला दणदणीत मतांनी निवडून आले. त्यावेळी थोरात विखे पार्ट टू मध्ये थोरातांना एक पाऊल मागे घ्यावे लागले. मात्र हा वाद पहिल्या पार्टपेक्षा जरा जास्त होऊ लागला. हे दोन्ही नेते एकमेकांविरोधात थेट स्टेजवर चॅलेंज देऊ लागले. त्यानंतर गेल्या लोकसभेपासून याच युद्धाचा तिसरा पार्ट सुरू झाला. सुरुवातीला लोकसभेला थोरातांनी दक्षिणेत लक्ष घालून खासदार निलेश लंके यांच्या विजयात सिंहाचा वाटा उचलला. सुजय विखे दुसऱ्यांदा निवडून येण्याच्या स्वप्नांचा चुराडा झाला. मात्र ही जखम थेट सुजय विखेंनी मनाला लावून घेतली आणि पुढच्या चार महिन्यातच या पराभवाचा बदला घेतला. संगमनेरमधून अशक्य वाटणारा बाळासाहेब थोरातांचा पराभव सुजय विखेंनी करून दाखवला. हा पार्ट थ्री चांगलाच चर्चेत आला. राज्यभरच काय पण अगदी देशभरातील नेत्यांनी सुजय विखेंचा पराभव व त्यानंतर बाळासाहेब थोरातांचा पराभव या दोन्ही बातम्यांची दखल घेतली. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपूर्वी विखे थोरात या परंपरागत वादाला पुन्हा नवे धुमारे फुटले आहेत. निमित्त आहे ते संगमनेर तालुक्यातील आश्वी येथे अतिरिक्त जिल्हा तहसील कार्यालय करण्याचे. आश्वीच्या कार्यक्षेत्रात कोणती गावे जोडावीत यावरून सध्या वाद, आंदोलने, बैठका सुरू आहेत.
आश्वीत कार्यालय करून नागरिकांची सोय गैरसोय करण्यापेक्षा राजकीय सोय गैरसोय चर्चेत आली आहे. यापूर्वीही दोन्ही नेत्यांमध्ये लोणी पोलीस ठाण्याला कोणती गावे जोडली जावीत यातून वाद रंगला होता. तेव्हाही प्रशासकीय सोय गैरसोयीपेक्षा राजकीय सोय गैरसोयीची चर्चा झाली होती. आताही तेच नाट्य आश्वीच्या निमित्ताने पुन्हा रंगले आहेत. हे दोन्ही नेते आपापल्या समर्थक गावात ग्रामसभा घेत ठराव घेत आहे. एकाने बैठक घेतली की लगेच दुसरा बैठक घेत आहे. राधाकृष्ण विखे आणि बाळासाहेब थोरात ही दोघेही सहकारातील मातब्बर नेते. दोघांचे मतदारसंघ स्वतंत्र असले तरी ते परस्परात मिसळलेले आहेत. संगमनेर तालुका, तेथील संस्था यावर थोरातांचे वर्चस्व. मात्र थोरात यांच्या स्वतःच्या जोर्वे गावासह काही गावे विखे यांच्या शिर्डी मतदारसंघाला जोडलेली आहेत. त्यातून दोघांचे पाय परस्परात अडकलेले आहेत. त्यातून संस्था, कार्यकर्ते यांचे राजकीय ध्रुवीकरण झालेले आहे. परिणामी कोणताही किरकोळ मुद्दा कोणत्याही क्षणी स्फोट घडवून आणू शकतो, अशी परिस्थिती सध्या येथे दिसत आहे. यापूर्वी बाळासाहेब थोरात यांच्याकडे असलेले शिक्षण, कृषी, महसूल या खात्यांचे मंत्रिपद राधाकृष्ण विखे यांच्याकडेही आले. हा केवळ योगायोग नसावा. कदाचित आपल्या प्रतिस्पर्ध्याकडे असलेली खाती आपण सत्तेत आल्यावर पुन्हा आपल्याकडे घेण्याची ती चढाओढ असावी. दोन दिवसांपूर्वी पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या समर्थकांनी जोर्वे गावात विशेष ग्रामसभा घेतली. त्याला थोरात समर्थकांनी विरोध केला. संगमनेर तालुक्यातील एकशे चौऱ्याहत्तर गावातही थोडेफार का होईना अशी स्थिती आहे. प्रत्येक गावात दोन्ही गटाचे कार्यकर्ते असून आश्वी अप्पर तहसील कार्यालयासाठी सध्या हा तालुका चांगला चर्चेत आला आहे. एक मात्र खरे की विखे थोरात पार्ट वन व पार्ट टू पेक्षा विखे थोरात पार्ट थ्री हा चांगलाच आक्रमक दिसत आहे. पार्ट थ्री मध्ये काय होईल, तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या विषयावर. तोपर्यंत सप्रेम नमस्कार.